आताच दिले 50 होते.
जावा थोडं.
बघायचे सुट्टे द्या असले तर ते नाही ते. कितीला पेंडी आहे? 10. स्वरा 10 रुपये असले तर दे ग सुट्टे. तो ती देती स्वरा दे.
चाललोय तिकडे तिकडे चाललोय. कोण अश्विन? तिची मम्मी वे हाय की.
ए, किती रुपयाला पेंडी? 10ला आहे. विकले का आत्तापर्यंत? विकले का?
मग शेवगा आणला होता. काका खरेदी पण करा, खरेदी पण करा.
तू काय आणलेस विकायला?
काय नंबर सेव्ह केला?
ए, किती रुपयाला ही? 5 रुपयाला होय. विकलं का नाही? ए, इकडे बघ. अरे केवढ्याला? किती रुपयाला ही माप? किती रुपयाला? 10 रुपयाला होय. वा वा, अच्छा. ए, तुझी पेंडी किती रुपयाला? 10 रुपयाला. तुझा कोबी 10 होय. वांगी विकते कशी पावशेर? पैसे झालं ना? पप्पाला द्यायच नाही ती आणि मम्मीला पण द्यायच नाही ती. होय, विकलं का नाही? काय काय कयाची?
करडीची भाजी.
आणि ही आणि ही करडीची भाजी किती रुपयाला?
किती द्यायची माघारी? 40 रुपये ना? हा, हुशार आहे.
10 रुपयाला आहे.
नाही दिले 40, 30 दिले.
अरे तू काय आणलंय? कसा रे? 30 रुपयाला एक होय. बर. समोसे होय किती रुपयाला? 5 रुपयाला. तुझ्याकडे काय आहे? भडंग. बर. तुझ्याकडे पिशव्या पण आणले होय. हा, तुम्ही काय आणलंय? काय? हा, किती रुपयाला पॅटीस? 10ला होय. तू तुझं किती रुपयाला? 10ला एक. तू काय शेंगदाणे विकते? संपलं होय. होय का?
आले का? वडे पण आले ते. किती रुपयाला रे? किती रुपयाला? आणि हे काय आहे? ते किती रुपयाला? एक का? सांगा ना मग सगळं. काय आणलंय? अरे वा वा, किती रुपयाला आहे? बर. ए, किती रुपयाला गे? किती रुपयाला? हं? 10 रुपयाला. तुम्ही काय आणलंय? काय आईस्क्रीम आले का? छान छान छान. नंतर नंतर खायचं तुम्ही.
हो, 18 तास जायला लागतं, 18 तास यायला. त्या मालकाला का मालकाला झालाय. नसू दे आमचा पदर. आता काय म्हाताऱ्या माणसासारखं काय.